वेगळे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरात नगरात राजश्री उमरे पाटील या तरुणीने मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले असून या महिलेची प्रकृती खालवल्यानंतर जिल्हा अधिकारी आणि पोलीस आयुक्त भेटीसाठी आले नाही आंदोलन करत्या ताईंना आणि आंदोलन करताना विनंती केलेली आहे आम्ही आपल्या भावना शासनाला कळवतो आहोत आणि आता गणपतीचा उत्सव सर्वत्र चालू असताना आपण खाली पोट राहणं आम्हाला हे नाही त्यामुळे आम्ही विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिला त्या आत्ता पाणी पिलेलं आहे आणि आम्ही सर्वोत्कृष्ट डॉक्टर या ठिकाणी नियुक्ती करून औषधोपचार सलाईन आम्ही थोड्या वेळात सुरू करतोय आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या आम्ही शासनाला कळवतो शासन योग्य ते निर्णय घेऊ जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत मागणी पोहोचवली जाईल असे आश्वासन मिळाले हा राजश्रीताई पाटील यांचं उपोषण गेल्या तीन तारखेपासून या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितच त्यांची प्रकृतीचं कारण की डॉक्टरांची रिपोर्ट पण अशा प्रकारचे होते की चांगल्या प्रकारे त्याचे हालवलेले आहे आणि त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे त्याच्यामुळे कलेक्टर साहेबांना आम्ही येऊन त्यांना विनंती केली की तिने किमान वैद्यकीय उपचार सलाईन आणि पाणी तरी बेसिक घ्यावं जेणेकरून त्याच्यामध्ये आप त्यांच्या ज्या मागण्या आहे ते योग्य पद्धतीने आम्ही पुन्हा पुन्हा परत शासनाकडे मांडू आणि त्याप्रमाणे पुढील आपल्याला योग्य डॉलर करून पुढे नियोजन करून कारवाई करता येईल उपोषणकर्त्या तरुणीने उपचार घेण्यास परवानगी दिली आहे मात्र उपोषण असेच सुरू राहील या मागणीवर तरुणी ठाम आहे उपोषण मागे घेतलेलं नाही आहे सतरा सप्टेंबरपर्यंतचा अल्टिमेटम शासनाला दिलेला आहे आम्ही जर का सतरा सप्टेंबर मराठवाडा संग्राम दिनापर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर अठरा सप्टेंबरची पहाट तर मी पाहणारच नाही पण शासनाने आमचा मराठवाडा आम्हाला स्वतंत्र करून द्यावा जर का त्यांच्याकडून आमच्या ह्या मागण्या मान्य होत नसतील तर आणि उपोषण अद्यापही नाही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मागे घेण्यात येणार नाही